तर मित्रांनो, रात्रीचे साडेदहा वाजलेले आहेत आणि आता आपल्याला गारगुड्या स्कूलच्या इथून एक कॉल आला होता रेस्क्यूसाठी. तर आता बघूया कोणता साप आहे ते. तर आम्ही चाललोय साप धराय,
ज्योतिबा मंदिर मंदिर
ज्योतिबाचं मंदिर. तर मित्रांनो, आता आपण आलोय आणि आयशारीचे राहुल सर त्यांच्या घरी साप आलाय. कुठं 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 राहुल त्या ह्या गल्लीनात.
आपण इथं धरलेला वाटतोय रे साहेब एक. यादव सर आलते ते इथंच घे. पुढे जाते जाय बघ, पुढे जाणार येऊ दे येऊ दे थांब.
हा, तिकडे या लागलाय बघ.
ते जरा जरा भेटू जरा
डायरेक्ट तोंड धर, सुटला बघ.
कुठे जाईत नाही, कुठे जाऊ मागे जाऊ दे.
होय,
टोपण बाप्पा त्याचं.
हे कर, तोंडावर ठेव काठी.
हम्म.
नाही विचार नाही नाही जरा चावतोय फक्त लय वाईट. शेपूट धरतो तिकडे
शेपूट थांबूया.
धर सांगतो. नाही तोंड गावणार नाही तसं शिद्या. थांब पहिला पुढे धरा, धर आता शेपूट धर फक्त, तोंडावर ठेवतो.
हम्म, डायरेक्ट
धरतो त्याला, तोंडच धरतो तुझे. हा त्याला लय दाबलं तर त्याला काहीतरी होणार.
मरल बिरल. होय.
ती काय एवढी ताकदीचं बी नाही. सोड सांगतो.
नाही, हाय ओके. ह्याला होल आणि पाडाय पाहिजे वरती टोपणाला.
ऊत काढे घे की ऊत काढला लावायला.
धर तोंड, तोंड धर. शिपूट पहिला घाल आणि मग सोडा.
ऊत काढे फक्त लावून जरा ह्याला होल पाडायला पाहिजे. ह्यो विचार नाही सोडा. हे पाली किडे लाईटला आलेलं हे खात्यात फक्त. हे साप एक नसतोय, एवढी बारकी पिल्ला असते तेव्हा जवळजवळ इथपर्यंत वीसपर्यंत ही असं म्हणजे गँग नसते ती, पिल्लावळ सगळे एकत्र असते. याचा आणि कुठेतरी तुम्हाला दिसेल दोन चार दिवसात या. जरासं लागले बघ, दोन तीन ठिकाण लागले त्याला.
हम्म, काय वरच्या वर चालू.
मध्ये मध्ये जरा धर, कारण की मी सोडलं तर आज जाणार जाऊन परत. इथे इथे धर शिफ्टीला मध्ये सोड.